मैं बोल रहा हूँ ऊपर जल्दी पहुंचना जरूरी नहीं है,
फिर
डेस्टिनी पे पहुंचना जरूरी है.
हॅलो, नमस्कार मित्रांनो, मी तुमचं स्वागत करतो माझ्या व्हिडिओमध्ये. आज आम्ही करणार आहे kalsubai trek आणि आम्ही आता पोहोचलो आहे कसाऱ्याला. कसाऱ्यावरून आम्हाला शेअरिंग टॅक्सी पकडायची आहे आणि यावेळेस पण नेहमीसारखा पार्टनर स्वप्नील आणि आमच्यासोबत आता किती जण आहेत आपले?
तीन जण एक्स्ट्रा आहेत.
हा, 3 जण नवीन पार्टनर पण आहेत आमच्यासोबत. तर हो, स्वप्नीलच्या ऑफिसचे कलिग आहेत.
माझ्या ऑफिसचे कलिग्स आहेत.
आता बघू आम्हाला इथून शेअरिंग टॅक्सी मिळते का नाही आणि शेअरिंग टॅक्सी करून आम्ही बारी या गावात जाणार. बारी या गावातून हा आमचा ट्रेक असणार आहे. तर हा बारी या, तर बघूया भेटते का नाही आम्हाला.
बेस पासून.
त्याच्याबरोबर हे 3 नवीन पार्टनर आहेत.
हाय, मी आहे सुरेंद्र.
काय आणि हा गोपी आणि
गोपी.
शेखर.
शेखर, नाम तर सुना होगा.
मिस्टर शेखर सिंग.
<laughs> तर आम्हाला भेटली आता शेअरिंग टॅक्सी.
जाऊ दे आता, झाला मित्र, आता काय.
ते टॅक्सीची तुम्ही बघू शकता या साईडला भरपूर ऑप्शन आहेत. कळसुबाई, नाशिक वगैरे जायला भेटतात. इवन भंडारदरा पण, इवन हरिश्चंद्रगड पण. फक्त तुम्हाला बार्गेनिंग करायची गरज आहे. तर मित्रांनो, आम्ही कसारा घाटच्या जस्ट अलीकडे हा धाबा आहे, इथे डिनरसाठी थांबलेलो. इथं आमचा आता डिनर झालं आहे. ही आमची टॅक्सी. आता आम्ही निघतोय. आता वाजलेत अराउंड 11 वाजलेत. तर बघूया आता पोहोचायला किती वेळ लागतो.
तर मित्रांनो, आम्ही इथं उतरलो आहे बारी गावाच्या पायथ्याशी. अराऊंड आम्ही धाब्यापासून 11 वाजता निघालो होतो, आता वाजले 12:30. आता आमचा ट्रेक चालू झाला आहे. तर आम्ही 5 जणांचं बार्गेनिंग करून आम्हाला अराऊंड 3000, म्हणजे आम्ही रिटर्न पण जाणार आहे.
3000. तोच ड्रायव्हर रिटर्न येणार.
हां, तोच ड्रायव्हर रिटर्न येणार आहे. आणि अराऊंड आम्ही टाईम दिला आहे की मॅक्सिमम
सकाळी 10 वाजता.
सकाळी 11 वाजेपर्यंत रिटर्न येऊन जाऊ.
मॅक्स.
तर बघू आता वरती पोचायला किती वेळ लागतो.
आता जवळपास 12:30 वाजले.
वातावरण पूर्ण चिल आहे, मस्त थंड वाटतंय आणि एकदम शांतता आहे, कोणीच नाही आहे, सुखसुकाट. मोस्टली लोक <laughs> हां, बरं झालं वाढला.
चेहरे दिसत नाही.
तर आता पूर्ण इथं शांतता आणि सुखसुकाट आहे. मला वाटतं मोस्टली लोक वरती गेले असतील आधीच, कारण नाईट ट्रेकला येतात मोस्टली. आणि आज सॅटर्डे पण आहे, सॅटर्डे संडे विकेंडला लोक येतात, कारण वरती सकाळी मोस्टली सनराईज बघायला आणि मस्त धुक्याची चादर पसरलेली असते धुकं बघायला. तर बघूया आता आपल्याला किती वेळ लागतो वरती पोचायला.
हा, ही माझी पहिली नाईट ट्रेक आहे जी चालू झाली आता. पूर्ण अंधार आहे कसं तरी. चला रे.
टॉर्च बचा के चलो, नहीं तो.
इथे जंगलातून फुल ॲडव्हेंचरियस ट्रेक चालू झाला आहे. इथे कोणीच नाही, तर आम्ही 5 जण निघालो आहे. फुल किरकिराट आवाज, अशी पायवाट दिसते तसं चाललोय आम्ही हळूहळू पुढे. चला पुढे पुढे.
आधा दोष एक बजने के 10 मिनट बचे हैं.
<laughs> How's the Josh?
ये hi sir.
How's the Josh? How's the Josh? <laughs> नाही, I hope so नाही आएगा. तुम्ही पाहू शकता पुन्हा दगडच दगड आहे, त्यामुळे रात्रीचं ट्रेक करताना थोडं सांभाळून पाय टाकावे. आता आम्ही जशी पायवाट दिसते त्या वाटेने चाललोय. हाच आहे, तर बघूया कोणता रस्ता बरोबर आहे. हा एक आहे, हा एक आहे, तर हाच असेल. आणि बघा मस्त चांदणे आकाशात दिसत आहे, पुन्हा चांदणे आणि आकाश भरलेले आहे. वरतून पाहू शकता किती सुंदर असा नजारा आहे. आणि आमचे 2 गडी मागे आहेत. How's the josh guys? Hi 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 hi. How's the josh Shekhar? Come on, come on Gopi, come on Swapnil, come on Shekhar.
ते तिथं लाईट दिसते वरती पण, तिथे पोचायचं आपल्याला. इथे काही लोक टेंट घेऊन राहत आहेत, पाहू शकता. जसजशी मॉर्निंग होईल तसेही निघतील बाहेर. भरपूर जण स्टे करतायत.
क्या ठीक है, देख इधर.
पूर्ण चढ आहे. इथून जाऊ का? इथून हा शॉर्टकट आहे. कुठे आहे रे? इथून पण रस्ता होता. चला, बाकी दोघं राहिलेत मागे. तर kalsubai shikhar हे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे, जे समुद्र सपाटीपासून 1646 मीटर इतक्या उंचीवर आहे, म्हणजे 5400 फूटवर आहे. तर कळसुबाईला जाण्यासाठी आपल्याला बारी गावात यायला लागतं, तिथून ॲक्च्युअल ट्रेक चालू होतो. आणि बारी या गावापासून 900 मीटर उंचीवर आहे. तसेच ह्या कळसुबाई शिखरावर चढताना तुम्हाला पायऱ्या दिसतील. त्या पायऱ्या म्हणजे इथले लोक पहिला पायऱ्याची म्हणजे पायरी शेती करत होते. तुम्ही पाहू शकता इथं मस्त अशी शिडी बनवली वरती चढण्यासाठी, त्यामुळे हा ट्रेक इतका पण अवघड नाही आहे. आणि इथून पण मस्त पायऱ्या बनवल्या आहेत त्यांनी चढण्यासाठी, त्यामुळे दम तर लागतोय पण चढायला इतका काय अवघड नाही. चला चढूया आपण.
आज का?
नाही नाही, हा बनवलाय त्या पहिला नव्हते या, है ना शेखर?
माहिती नाही ब्रो.
मतलब इतना नजदीक तो नहीं था.
अर्धा आलो ना आपण आता. हे 50 चढा की नाही सगळं?
चला इथून चढताना थोडासा
50 चढा ना आपण.
सांभाळून, पाय टाकताना पायऱ्या सांभाळून.